पोरांनो, एक गोष्ट आहे ना कायम लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये ना वाईट मार्गाला जाताना ना एकदा फक्त आहे ना आपल्या आई बापाचा विचार करा आणि आपण कुठल्या परिस्थितीतून काही इथपर्यंत आलेलो आहे ना या पण गोष्टीचा विचार करा. तुम्हाला 100, 200, 1000, 2000, 5000 रुपये खर्चायला तुम्हाला लय मजा वाटती, पण मग एकदा आहे ना एक गोष्ट ध्यानात ठेवा ना का तेच 5000 रुपये कमावण्यासाठी आपल्या आई बापांनी किती दिवस कष्ट करेल असतील, किती उन्हाळे पानकाळे त्यांना आहे ना त्यांचा घाम गाळावा लागला असेल, बरोबर आहे की नाही? अरे दादांनो, आम्ही पण आहे ना या वाईट मार्गाला चाललेलो होतो रे, आम्हाला आहे ना सांगायला कोणी नव्हतं. पण मग आहे ना एक आमचं आहे ना मनच म्हणायचे की दादा नको राव त्या गोष्टीच्या मार्गाला जाऊ, आज जर का तू त्या व्यसनाच्या पाठीमागे जाशील ना तर उद्याचं आयुष्य आहे ना तुझं लय कठीण राहील. म्हणून आम्ही ना डायरेक्ट हे बघ या गोष्टीचा सहारा घेऊन टाकला आणि ना रामकृष्ण हरी ना हा जप डोक्यात ठेवला. माऊलींच्या आशीर्वादाने आज आम्हाला कुठल्याच गोष्टीची कमी नाही दादा. पण मग आहे ना एक विचार होता आमच्याला, कारण की कसं आहे माहिती का, गरिबीतून दिवस पाहिलेले होते आम्ही. 20 रुपयाची पाणी बॉटल घेता येत नव्हती, धड आम्हाला वडे पाव खाता येत नव्हते, परिस्थिती नव्हती ना, पण वाईट मार्गाला चाललेलो होतो. पण मग मागून आहे ना आमचं मनच आम्हाला म्हणलं की दादा नको त्या ती गोष्टींकडे काही नाही, आपण आहे ना हा चांगला मार्ग धरू. आज आहे ना भगवंताच्या कृपाने ना मला कोणत्याच गोष्टीची कमी नाहीये, ना पैसा ना गाडी ना बंगले ना फोन ना काही, जी म्हटली ती गोष्ट आहे. फक्त तुमच्या पाया पडून विनंती शेतकरी मुलांनो का व्यसनाच्या आहारी ना तुम्ही जाऊ नका. आपल्या आई बापा आहे ना लई कष्ट करताय बरं का दादांनो. रामकृष्ण हरी.